आज आपण गणेशोत्सवानिमित्त शुगर फ्री मोदकाची रेसिपी पाहणार आहोत. हे मोदक अगदी झटपट बनवून तयार होतात, तसेच ते खाण्यास चविष्ट लागतात. असे पौष्टिक मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या स्मिताज रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. शुगर फ्री मोदक बनवण्यासाठी मी येथे एक कप खजूर घेतले आहे. येथे मी सीडलेस खजूर वापरले आहेत. जर तुम्हाला सीडलेस खजूर नाही मिळाले तर तुम्ही यातील बी काढून तो खजूर मोदकासाठी वापरायचा आहे. जर तुम्ही मोदक बनवण्यासाठी सीडलेस खजूर वापरले तर तुमचा खजूरमधील बी काढत बसण्याचा वेळ वाचेल. आता हे खजूर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. याऐवजी तुम्ही या खजूरचे बारीक चाकूने तुकडे देखील करून घेऊ शकता. हे खजूर मी दोन टप्प्यामध्ये वाटून घेणार आहे. हे उरलेले खजूर देखील मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेत आहे. हे अशा प्रकारे मी मिक्सरवरती खजूर वाटून घेतला आहे. आता या कढईमध्ये मी थोडेसे साजूक तूप टाकून घेत आहे. साधारण मी येथे एक टीस्पून तूप टाकून घेतले आहे. आता या कढईमध्ये मी एक टीस्पून खसखस टाकून घेत आहे. ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता या ठिकाणी खसखस भाजून झाली आहे. आता हा बारीक वाटून घेतलेला खजूर त्यामध्ये मी टाकून घेत आहे. आता हा खजूर देखील आपण तुपामध्ये थोडासा परतून घेऊ. आता येथे मी खजूर परतून घेतला आहे. आता यामध्ये मी सुके खोबरे जे खिसून घेतले आहे ते मी पाव कप घेतले आहे. आता यामध्ये मी ते टाकून घेत आहे. येथे मी जे सुके खोबरे वापरले आहे त्याची पाठ मी चाकूने काढून घेतली, त्यानंतर ते मी खिसून घेतले. याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकता. आता यामध्ये मी पाव कप ड्रायफ्रुट्स टाकून घेत आहे. आता यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड याचे तुकडे करून घेतले आहे. ते तुम्ही मिक्सरवर देखील फिरवून घेऊ शकता, परंतु त्याची आपल्याला बारीक पूड नाही करायची, हे असे चंक्स राहिले पाहिजेत. अशा पद्धतीने ते आपल्याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचे आहे. येथे मी चाकूने कट करून घेतलेले ड्रायफ्रुट्स टाकून घेतले आहेत. हे सुके खोबरे आणि ड्रायफ्रुट्स खजुरासोबत तुपामध्ये थोडा वेळ परतून घेऊ. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी अर्धा टीस्पून वेलची पावडर टाकून घेत आहे. मिक्स करून घेऊ. मोदक बनवण्यासाठी हे मिश्रण आता तयार झाले आहे. आता मी गॅस बंद करून टाकत आहे. हे सर्व मिश्रण मी एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेत आहे. हे मिश्रण थंड व्हावे म्हणून हे अशा पद्धतीने मी चमच्याने ते ताटामध्ये पसरून ठेवत आहे. येथे मी मोदक बनवण्याचा साचा घेतला आहे. आता यामध्ये मी थोडेसे आतल्या बाजूला त्याला बोटाच्या साहाय्याने तूप लावून घेत आहे की जेणेकरून हे मिश्रण चिकटणार नाही.
आता हे मिश्रण मी या साच्यामध्ये हे अशा पद्धतीने भरून घेत आहे की जेणेकरून आपल्या मोदकाचा शेप व्यवस्थित येईल. अशा पद्धतीने दाबून भरायचे आहे. आणि हा मोदक असा प्रेस करायचा आहे. खालच्या बाजूने देखील हे असे मिश्रण भरून घ्यायचे आहे आणि दाबून घ्यायचे आहे. आणि हा साचा अशा पद्धतीने पॅक दाबून प्रेस करून घ्यायचा आहे. हे अतिरिक्त जे काही मिश्रण असेल ते काढून घ्यायचे आहे. आणि आता हा साचा मी उघडून पाहत आहे. तुम्ही पाहू शकता हा खजुराचा मोदक प्रसादासाठी बनवून तयार आहे. या अशा पद्धतीने सर्व मिश्रणाचे मी मोदक बनवून घेत आहे. हे अशा प्रकारे खजुराचे मोदक प्रसादासाठी बनवून तयार आहेत. खजुराचा गोडवा आणि सुके मेव्याची पौष्टिकता असे सगळे काही यामध्ये आहे. यामुळे यंदाच्या गणेशोत्सवात या खजूर मोदकांचा नैवेद्य बाप्पांसाठी नक्की बनवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक व शेअर करा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.